शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यात जनसंपर्क अभियानांतर्गत कणकवली येथील जाहीर सभेत आमदार Bhaskar Jadhav यांनी केलेल्या वक्तव्याचा भाजपा पदाधिकाऱ्यांनी देवगड कॉलेज रोड येथे जाहीर निषेध करत Bhaskar Jadhav यांच्या पुतळ्याचे दहन केले. का पत्ता कळवा है Bhaskar Jadhav, या भटक्या कुत्र्याचं करायचं काय, नसबंदीशिवाय पर्याय काय, अशा घोषणा देत कॉलेज नाका परिसर दुमदुमून सोडला होता. भाजपा ज्येष्ठ नेते बाळा खडपे, प्रकाश राणे, जिल्हा सरचिटणीस संदीप साटम, तालुकाध्यक्ष संतोष किंजवडेकर, नगरसेवक शरद ठुकरुल, माजी नगराध्यक्ष योगेश चांदोस्कर, युवा शहराध्यक्ष दयानंद रामाणे, माजी नगराध्यक्षा प्रियंका साळसकर, महिला तालुकाध्यक्ष उषकला केळुसकर, तन्वी शिंदे, मकरंद जोशी, अजित राणे, संदीप नाईक धुरे, संजय लाड, उत्तम बिर्जे आदी भाजपा पदाधिकारी उपस्थित होते.
करायचं काय? या भटक्या कुत्र्याचं करायचं काय? कुत्र्याचं करायचं काय? या भटक्या कुत्र्याचं करायचं काय?
कणकवली येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या जाहीर सभेत आमदार Bhaskar Jadhav यांनी राणे कुटुंबियांवर अतिशय खालच्या पातळीवर टीका केल्यामुळे संतप्त भाजपा पदाधिकाऱ्यांनी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून खरपूस समाचार घेतला. यावेळी भाजपा नेते प्रकाश राणे यांनी पत्रकार परिषदेतून नेमका कोणता इशारा दिला आहे?
येथे किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोन तीन मिटिंगा उबाठा सेनेच्या झाल्या, त्याच्यामध्ये जे Bhaskar Jadhav म्हणून जे काय आमदार आहेत, म्हणजे ते आमदार त्यांना म्हणावं की नको हीच हाच प्रश्न आहे. टीका एकमेकावर केली जाते पण त्याला काही लिमिट आहे, ते लिमिट त्यांनी सोडलं आणि केवळ समाजात असंतोष पसरवावा इतकं घाणेरडं वक्तव्य राणे साहेबांच्या फॅमिलीवर त्यांनी केलेलं आहे. राणे साहेबांचा या जिल्ह्यामध्ये केवढा काम आहे हे हे काही बाजूला ठेवता ठेवता आम्हाला असं वाटतंय की भास्कर जाधवना भविष्यात मुख्यमंत्र्यांची स्वप्न पडायला लागलेली आहेत. पण एक त्यांनी लक्षात ठेवावं की उबाठा सेनेमध्ये इतकं शक्य नाही आणि उबाठा सेनेला आम्ही bjp आणि महायुतीचे लोक सत्ता देतच नाही आहोत. शंभर टक्के आमचीच सत्ता या महाराष्ट्रावर आणि देशावर येणार. मग हे हे जे एवढे उन्मत्त होऊन बोलतायत, असं माझ्या माहितीप्रमाणे माझ्या आयुष्यात इतकं उन्मत्त भाषण, इतकं उन्मत्त वक्तव्य कोणी केलेलं नाही. याची दखल खरं म्हणजे पोलीस खात्याने घ्यायला पाहिजे. पोलीस खात्याने त्याच्यावर एफ आय आर दाखवून त्या माणसाला अटक करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. नाहीतर या यापुढे सुद्धा हा या sindhudurg जिल्ह्यात किंवा या कोकणपट्टीत किंवा इव्हन महाराष्ट्रामध्ये असंतोष पसरल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं खापर पूर्ण त्या Bhaskar Jadhav आणि उबाठा सेनेचे काय कार्याध्यक्ष की काय ते उद्धव ठाकरे यांनीच आपली जबाबदारी घ्यायला पाहिजे. त्यांच्यावरच खापर फोडणार आणि त्याचं प्रायश्चित त्यांना भविष्यात निश्चितपणाने ह्या दोन्ही इलेक्शनमध्ये दाखवल्याशिवाय आम्हा महायुतीचे लोक, भाजप आणि महायुतीचे संपूर्ण टीम दाखवल्याशिवाय राहणार नाही. तर त्याला मात्र आमचा आग्रह आहे आणि आम्ही त्याच्यासाठी अजूनही पुढे आंदोलन करू. त्या Bhaskar Jadhav जाधववर पोलिसांनी एफ आय आर दाखल करायला पाहिजे आणि त्याला अटक करायला पाहिजे.
साहेब, आज तुम्ही एकीकडे त्यांचं आज पुतळ्याचं देखील दहन केलेलं आहे असं समजलं.
हो, तो निषेध म्हणून निषेध म्हणून प्रथमतः आम्ही पुतळ्याचं दहन केलं आणि पत्रकारांना सांगावं आणि तो आपल्याशी हितगुज करावं, बोलावं, प्रसिद्धी माध्यमांशी बोलावं ही आमची इच्छा होती. पुतळ्याचं दहन करण्यामागचं हे असं आहे की तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पुतळा दहन करण्यापूर्वी आम्ही काय पब्लिसिटी केली तर आमचे असे अनुभव आहेत की पुतळा पोलीस घेऊन जातात, पण आम्हाला निषेधच व्यक्त करायचा होता म्हणून आम्ही प्रथम पुतळ्याचं दहन केलेलं आहे.
साहेब, एकीकडे ते उद्धव साहेबांची जी सभा होती आणि त्यावेळा Bhaskar Jadhav तीन वेळा उद्धव उद्धव असा उल्लेख केला या भय जाहीर सभेमध्ये, ते त्या वक्तव्याकडे तुम्ही कसे पाहता?
नाही, त्याच्या त्याच्यातला अर्थच असा आहे, तो माणूस बेफाम झालेला होता, आता व्यसनात होता काय मला माहिती नाही. अनेक वेळा उद्धव उद्धव असा उल्लेख केलेला आहे. म्हणजे ते अवसान आणून, म्हणजे उसना अवसान, म्हणजे कुत्र्याला वाघाचं कातळ घातल्यासारखा तो प्रकार होता आणि निश्चितपणाने त्यांना काहीतरी वेगवेगळी स्वप्न पडलेली आहेत, त्याच्यामुळे त्यांची ही स्वप्न कधीच पूर्ण होऊ देणार नाही हे आमचा निश्चय आहे.
साहेब, आता तुम्ही एकीकडे ज्याचा निषेध करताय किंवा एकीकडे त्यांचा हे धिक्कार देखील करताय, परंतु त्याच्याकडे गुन्हा दाखल करण्याची मागणी पोलिसांकडे करणार आहात का तुम्ही?
हो, करणार ना. आता तुमच्या माध्यम प्रसार माध्यमातून आम्ही प्रथमच तिची त्याची मागणी केलेली आहे आणि आता करतोय. याच्या उपर जर तुमच्या तुमच्या प्रसार माध्यमांची दखल घेऊन जर त्यांनी ते केलं नाही तर आम्हाला तोही तेही आंदोलन करावं लागेल.
यापुढे तुमची भूमिका काय असणार आहे?
हीच आहे ना, त्यांना कोणत्याही परिस्थितीत भास्कर जाधवना अटक व्हायलाच पाहिजे. तिथे सा तिथे साक्षीदार पोलिसांचे सुद्धा पोलीस सुद्धा तिथे साक्षीदार आहेत. आमचं म्हणणं आम्ही कोणी दाखल करण्यापेक्षा पोलिसांनीच एफ I R दाखल करायला पाहिजे, त्यांना अटक करायला पाहिजे. आणि ते होणार नसेल तर यापुढेही आंदोलन आमचं तीव्र होईल.
पूर्वी उबाठा गटाची एक बैठक झाली, सभा पण म्हणता येणार नाही त्याला, बैठक झाली कणकवलीमध्ये. त्यामध्ये गुहागरचं भटकं कुत्रं त्या सभेमध्ये त्या ह्याच्यामध्ये बैठकीमध्ये घुसलं होतं आणि बेछूटपणे तो भोकत होता, कारण त्याने स्वतःच मान्य केलं होतं त्या कुत्र्याने की मला दोन बिस्किटं कोणीतरी दिली की मी ते भोकायचं आणि चावायचं काम करतो. हा जो कुत्रा आहे ह्याला आम्ही सांगतोय तुमच्या माध्यमातून की राणेसाहेब ह्या कोकणचे भाग्यविधाते आहेत. नव्वदच्या दशकापासून राणेसाहेबांनी केलेलं काम, त्यांचे जो कर्तृत्व आहे, याच कर्तृत्वाच्या जोरावर आज ते केंद्रीय मंत्री आहेत. याच राणेसाहेबांचे पाय धरून पाय चाटून हा जो कुत्रा होता तो पहिल्या वेळी आमदार झालाय, हे तो आज विसरलाय आणि ज्याची आज बिस्किटं खातोय त्याच्यासाठी तो आज भुकतोय. म्हणून आम्ही या तुमच्या माध्यमातून आज त्यांना मी इशारा देतोय, यापुढे जर तुम्ही अशा पद्धतीचे वक्तव्य करणार असाल तर तुम्हाला तुमच्या भाषेपेक्षाही खालच्या भाषेत आम्हाला बोलता येतं आणि त्यापेक्षाही आक्रमकपणे तिथे पवित्रा घेता येतो, हे तुम्हाला सांगतोय. तुम्ही देवगडमध्ये केव्हा तरी येऊन बघा आणि अशा पद्धतीनं काही करण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला जशास तसं उत्तर आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, हे तुमच्या माध्यमातून सांगतोय. आणि आज त्याच्या निषेधार्थ आम्ही आज त्याचा पुतळाही जायला आहे आणि मी तुमच्या माध्यमातून पोलीस प्रशासनाला आवाहन करतोय की त्यांनी याच्या ह्या कुत्र्यावरती गुन्हा दाखल केला करावा, अन्यथा या पुढील काळामध्ये आम्ही यापेक्षाही उग्र आंदोलन करू.
कणकवली येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या जाहीर सभेमध्ये आमदार Bhaskar Jadhav यांनी राणे कुटुंबियावर अगदी खालच्या पातळीवर जाऊन जनतेमध्ये प्रक्षेप निर्माण होईल अशा प्रकारची टीका केली. आमदार Bhaskar Jadhav यांच्या वक्तव्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये संताप व्यक्त होऊ शकतो. यामुळे आमदार Bhaskar Jadhav यांच्यावर गुन्हा दाखल करा अशी मागणी भाजपा शिष्टमंडळाने पोलीस निरीक्षक भरत धुमाळ यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
तुम्ही अगोदर द्यायला पाहिजे होतं, सांगायला पाहिजे होतं.
निवेदन कशाला द्यायला
नाही
नाही नाही
पाहिजे?
साहेब,
कशाला द्यायला पाहिजे?
नाही.
निवेदन कशाला द्यायला?
नाही साहेब, असंच ह्याच्यापेक्षाही आणखी असंतोष निर्माण होणार साहेब.
तुम्हाला काय सांगतो ऐकून घ्या. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्हाला काय कुठलं काय करायचं आहे ना, मला पहिले कल्पना द्या, तुमची काय असेल ते माहिती द्या आणि मग करा. वरिष्ठांपासून सगळे आमच्या नावानं आरडाओरडा करताय ना, तुम्हाला माहीत नाही तुम्ही काय करता काय करता, मग मग
नाही साहेब, असंतोष ह्याच्यापेक्षाही होणार साहेब. तुम्ही जर नाही कारवाई अजूनही होणार साहेब.
सांगायला पाहिजे ना आम्हाला.
नाही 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 सांगायला सांगा.
भास्कर साहेबांनी कल्पना दिली.
तुम्हाला आम्ही सांगितलं तुम्ही आम्हाला
कल्पना दिलेली,
आम्ही
कळायला देणार काय?
भास्कर जाधवनी कल्पना दिलेली काय पोलीस स्टेशनला?
तुम्हाला निषेध व्यक्त करायला, हे करायला, बाकीच्या गोष्टी करायला आमचं काय म्हणणं नाही, फक्त तुम्ही पोलीस स्टेशनला एखादी इंटिमेशन दिली पाहिजे. आम्ही
नाही साहेब, एक मिनिट, टीका केली भाषणात, भाषणात असंसदीय बोललाय तो, मग
भास्कर जाधवनी इंटिमेशन देऊन गेली काय पोलीस स्टेशनला?
मी इथं जे बस नाही नाही तसं नसते ते.
ती तुम्हाला कल्पना दिली होती का त्यांनी? मग
आता तुमचा बाकीच्या गोष्टीची मला पॉलिटिक्समध्ये पडायचं नाही. मला फक्त लॉ
नाही, आम्हाला पण नाही पडायचं आहे,
पॉलिटिक्स मध्ये आम्हाला पण पडायचं नाही
आम्हाला फक्त ते त्याचे फोटो वगैरे काढून
आम्हाला पण पडायचं नाहीये.
साहेब. तुम्ही आम्हाला
नाही आदेश आहे. अशा परिस्थितीमध्ये अचानक असं नाही कुठले
मग भास्कर जाधवने कल्पना दिली होती साहेब पोलीस स्टेशनला? Bhaskar Jadhav बोलला तो आमच्या साहेबांवर, आमचं दैवत आहे होते राणे साहेब, हे आमचे दैवत आहे.
एवढ्या खालच्या भाषेत बोलला
अहो, मग तुमचे काय म्हणणं आहे ते आता बाबा
मग म्हणणं म्हणून आम्ही आम्ही निषेध केला.
म्हणणं आता दिलंय ना, आम्ही दिलंय.
हे हे बरोबर नाही ना, असं काय ते करणं. मी
नाही साहेब, हे तो पण करणं बरोबर नाही.
कसे नाही साहेब.
हा, तुम्ही दिला असतात का परमिशन?
बाजूला
साहेब, हे फार शांततेत केलंय आपण आहे.
तुम्ही तिथे पोलीस चौकटा तयार ठेवला असता.
तुम्ही बाजूला विनाकारण काय ते करण्यासारखं पॉईंट नाही.